नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पीएचडी प्रवेशाला झाली सुरुवात. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पीएचडी पदवी 2025-26 अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रवेशाचे वेळापत्रक विद्यापीठाने जाहीर केलेले असून त्याद्वारे विद्यार्थ्यांचे तात्पुरते प्रवेश केले जाणार आहेत. या प्रवेशाचे अर्ज करण्यासाठी 16 जुलै पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. या संदर्भात विद्यापीठ प्रशासनाने आचार्य पदवी अभ्यासक्रमात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना 5 ऑगस्ट पर्यंत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. विद्यापीठाच्या पेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारास आचार्य पदवीचा प्रवेश दिला जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेली पेट परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल, अशाच विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी अभ्यासक्रमाच्या तात्पुरत्या प्रवेशाकरता अर्ज करता येणार आहे. विद्यापीठाने रिक्त जागांची यादी यापूर्वी जाहीर केलेली असून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. इच्छुक विद्यार्थ्यांना बुधवार 16 जुलैपर्यंत त्यांच्या विषयाचा संशोधन केंद्र लेखी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर शनिवार 19 जुलै रोजी संबंधित संशोधन केंद्रात अर्ज दाखल करणाऱ्या विद्यार्थ्यांची विषयनिहाय यादी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर केले जाईल. 21 ते 31 जुलै दरम्यान अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांची संशोधन सल्ला समितीद्वारे मुलाखत घेण्यात येणार आहे. 2 ऑगस्ट रोजी RAC मध्ये उत्तीर्ण उमेदवारांची निवड यादी संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आपले तात्पुरते प्रवेश निश्चित करण्यासाठी 5 ऑगस्ट पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. पीएचडी पदवी प्रवेश प्रक्रियेची सविस्तर वेळापत्रक नागपूर विद्यापीठाने संकेतस्थळ www.rtmnu.government.in या संकेतस्थळावर पीएचडी पोर्टल या लिंकमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. प्रवेश प्रक्रियेच्या आयोजनासाठी सर्व संबंधित विभागा प्रमुख व केंद्राच्या सूचना पाठवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये काही अडचणी आल्यास संबंधित उमेदवारांनी आपल्या विषयाच्या विभाग प्रमुखाशी किंवा संशोधन केंद्र प्रमुखाशी संपर्क साधावा, असे विद्यापीठाने कळविण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.